सर्वांना जोहार, जिंदाबाद.
जिंदाबाद.
दिनांक चौदा ऑक्टोबर, वार मंगळवार, चार वाजता बिरसा मुंडा चौक या ठिकाणी ठीक बारा वाजता आपल्याला जमायचं आहे. आणि आपला समाजाचा हा मोर्चा, जन आक्रोश मोर्चा, या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आपल्या समाजाला आम्ही आवाहन करत आहोत का त्या मोर्चाला शेतमजूर असेल, शेतकरी असेल, मजूरदार वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल, कष्टकरी वर्ग असेल, पोलीस भरती पोलीस नोकरदार वर्ग असेल, ज्या वेगवेगळ्या खात्यामध्ये असलेले नोकरदार सर्वांनी जन आक्रोश मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. जे कामावर जाणारे लोक आहेत त्यांनी उद्या थांबायचं आहे. कोणीही कामावर जाऊ नका, कारण समाजापेक्षा कोणीही मोठा नाही. म्हणून आपल्या adiwasi बांधवांना आवाहन करीत आहोत, सर्वांनी मोर्चामध्ये मोठ्या लाखोच्या संख्येने सामील व्हा. कारण एका बाजूला धनगर समाज आपल्यामध्ये घुसखोरी करतोय, दुसऱ्या बाजूला बंजारा समाज घुसखोरी करतोय, तर हे चालू द्यायचं नाही. ज्या आपल्याला टाटामध्ये आपल्या वाट्याला हिस्सा आलेला, ज्या संविधानाने दिलेला अधिकार, जो आरक्षण, तो वाचवण्यासाठी जशाचं तसं आरक्षण टिकवण्यासाठी आपण शासनाला जागे करत आहोत. यासाठी सर्वांनी मोर्चामध्ये सामील व्हा. चलो पालघर, चलो पालघर, चलो पालघर, जिंदाबाद.